अंबरनाथमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून महावितरणच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. ग्राहकांची इच्छा नसताना स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती करू नये यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकार आणि उद्योगपती गौतम अदानी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी गौतम अदानी यांचा फोटो हातात घेऊन शासनाच्या धोरणाचा निषेध केला. आज सकाळी अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या चौकातून महावितरण कार्यालयापर्यंत काँग्रेसनं मोर्चा काढला होता. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सध्या लावण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटरमुळे भरमसाठ वीज बिल येतं, त्यामुळे ग्राहकांची संमती असेल तरच हे मीटर लावा, अन्यथा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची सक्ती करू नका, असं लेखी निवेदन काँग्रेसनं महावितरणला दिलंय.
केंद्र सरकारने जो RDSS या स्कीमच्या माध्यमातून अदानीला हे मीटर बदली करण्याचा जो हे दिलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टच्या अगेन्स्टमध्ये आम्ही त्या विरुद्ध अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आज निषेध आंदोलन केलेलं आहे.